चला शुभ्राचं काय चाललंय? शुभ्रा अगं दिवस उगवल्यापासून दिवस मावळस तर एकच कुरकुरं खाती तू. आणि शुभ्रा आमच्या हो का हे वॉटर बॅगने पाणी पिती. आप्पांनी तिला छान अशी वॉटर बॅग आणली. हे शुभ्रा, तिला पाणी प्यायचं नव्हतं तसल्या बाटलीने, तोंडात टाकले डायरेक्ट नरड्यात जायचं, नरड्यात डायरेक्ट बाहेर यायचं, ते डाय डाय येतच नव्हतं.
नाकातनं बाहेर यायचं.
म्हणून मग आप्पांनी आता तिला मस्त अशी वॉटर बॅग आणली छानपैकी पाणी प्यायला. बघा आता कशी पिती, गुटू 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 गुटू. थांब, तो काढती बी काढाय बी येते तो का. <laughs> हुशार आहे तशी शुभ्रा, आहे का नाही? शुभ्रा आमची पण शाळेत जाय ना दोन दिवस झालं, काय झालं तिला काय माहिती, ऊन लागतंय का काय, भूक लागते काय कळना आम्हाला.
ऊन लागते लय.
इकडं हो का मस्तपैकी केल्या छान अशा बाजरीच्या भाकरी मीठ टाकून. आणि इकडं लसूण, इकडं मिक्सर चालू केलता म्हणून बंद केलतं, परत आता चालू केलं. ही काय काय वाटले वा आहेत तुम्ही?
लसूण, मिरची, जिरी सगळं टाकलंय.
जिरी, ववा आणि मीठ, एवढंच की.
हा.
मिरची, लसूण, जिरी, ओवा, मीठ. आणि इकडं अजून दुसरं वाटायचं चाललंय. तिकडं आई वाटतात हरभऱ्याची डाळ भिजवलेली. झाली का बारीक?
हम्म.
कशी झाली बघा स्मूथ. तुम्ही म्हणता ह्याचं काय चाललंय, तर आमचं चाललंय ह्याच
भाजीलाच काय नाही.
मग कशाचं काय करायचंय व? बेसन.
मग डाळ भिजाय घालून बेसन करायचं.
तुम्ही म्हणसान तर रविवारी आम्ही मंडई आणायला गेलो नाही, जरा काम होतं त्याच्यामुळं. मग त्याच्यामुळं जरा भाजीचा तुटाळा आला. तुटाळा आला म्हणजे वांगी आहेत, पण वांग तरी काय रोज खाऊ वाटतं का होय?
नाही ना.
त्याच्यामुळं मग आई म्हणल्या घाल हरभऱ्याची डाळ भिजायला आणि लसूण सोल मी करते छान असं मस्तपैकी बेसन. आणि आता परत कमेंट कर नका, म्हणू नका की तू सासूला गोड बोलून काम करायला लावती. वाईस मला बी सवय झाली चणचणीत खायची होय आहे.
हा.
तर कालवण कराय असं काय आटास आहे बरोबर का हो?
आटाच नाही मस्त, पण ते केलं पाहिजे ना.
चांगलं चवीचं झालं पाहिजे म्हणून मग भाकरी केल्या मी, पण भाजी त्यांना म्हणलं करा आता तुम्ही मस्त अशी भाजी. तर हो का चालली. आम्ही तिघं आप्पा ही आणि मी, आम्ही तिघं जेवायला येतं. ही आता येतील दहा वाजेपर्यंत, दुपारची शिप आहे ती. तर तोपर्यंत आमची जेवण ही होते. तर शुभ्रा आमची शुभ्रा जे वॉटर बॅगने पाणी पिती होय शुभ्रा?
फुगायची पा जेवत नाही पाणी प्यायल्या, मग नुसतं पाणीच पिऊन घेते किती बी.
जीवती का बाळा जीवती? आईने तेलात टाकली मस्त अशी हळद, बराबर का?
हा.
हळद टाकायची, हळद टाकल्या मग ते वाटण टाकून छान हलवत्याल. मग पाणी वतून उकळी आणत्याल का ती वतायचं,
हे काय वाटण वाटायचं टाकायचं तर.
वाटण टाकायचं तेलात भाजायला बहुतेक. आणि मग नंतर ना बेसन पण त्या दिवशी बाजारात नेलतं, पण दुकानात काय बेसनच नव्हतं, त्याच्यामुळं मग राहून गेलं, ती त्यांनी आणलंच नाही. आता परत जायचं. तर आता ही दुसरा बाजार संपोस तर आम्ही आठ दिवसाला पंधरा दिवसाला जात असेल मला वाटतं. मध्ये आधी संपल्या आणावंच लागतं ही ऑर्डरीचं काय जिरी ओवा तीळ आमकं तमकं थोडं थोडं चालू असतं, पण लक्षात काय पटकन येत नाही. तर आता बाजार संपतच आलाय, आणावंच लागेल.
माग सर.
मागं सर बाळा. कसं वाटतंय तुम्हाला बेसन तुम्ही बघा. आता हे तेल थोडं गरम होतंय आधी. शुभ्राचं काय चाललंय हो का? भरलंय वे. अरे देवा, पोट फुगल.
अहो ती पाणी पिऊनच फुगते, जेवतच नाही मग.
शुभ्रा इकडे बघ बाबू, वॉटर बॅग पाणी, वॉटर बॅग
पिऊ नको पाणी. पाणी लय ना प्यायचं, ठेव झाकून आता.
झाकून तू जीवी केल्यावर प्यायचं, जीव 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 केल्यावर प्यायचं.
जेवल्यावर प्यायचं. झाकून ठेव, झाकून ठेव.
ठू झाकून तुडती काय
हं हुशार आहे की बाळ.
लावायचं कळते परत उघडते. हा हा चला तर इकडं मिरची, लसूण, कोथिंबीर नाही का वाय टाकायची?
अगं चिरायची ध्यानच नाही.
बर बर चिरती, थांबा एकच मिनिट. चला तर हिरवं दिसत असेल पटकन तो का वर तशीच एक कोथिंबीर चिरून घेतली मग दिली आईला. आणि चला आता आता काय पाणी ओतून शिजवायचं असेल होय आहे. तुम्ही पण करून बघा असं हरभऱ्याच्या डाळीचं भिजवून बेसन. मी पहिल्यांदाच बघती या, म्हणजे बघती म्हणजे खातीच आहे. आईंनी ह्याच्या आधी काय कधी केलं नव्हतं. पाणी देते का अजून?
आणि गळ्यात अडकवायचं.
चांगलं शिजवायचं, शिजवस तर आपलं वर चढून व्हिडिओ सोडून येते. इचू काट्याचं मोहरं बघावं लागतं, पण काही इलाज नाही, रेंज नाही, त्याच्यामुळं वर जाऊन व्हिडिओ सोडावा लागतो. टॉर्च लावून जाते आणि येते मस्त असं व्हिडिओ सोडून. मग आपल्याला छान असं हो का बेसन खायला. तर या तुम्ही पण मस्त अशा बाजरीच्या भाकरी छानपैकी बेसन खायला. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. तुम्ही पण असं वेगवेगळे पदार्थ आयटम बनवता का सांगा आम्हाला. म्हणजे समजा भाजीला नसलं ना तर आपण कशापासून काय बनवू शकतो असं तुम्ही पण सांगितलं का नाही, डाळीपासून किंवा कशापासून असे बरेच पदार्थ इथं बनतात ती, तर आम्हाला पण कळलं, आम्ही पण बनवू खाऊ. तर बाय सगळ्यांना, बाय बाय.